नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर या आधीच्या भागामध्ये आपण बघितलेलं आहे हे पेपर कटिंग बाहीची कशी करायची आणि ती ब्लाऊज पिसावरती कशा पद्धतीने ठेवून आखून घ्यायची, शिलाई मार्जिन कशा पद्धतीने साईडला काढायचं. त्यानंतर बघा इथे आता आपण बाहीचा मध्य काढून घेणार आहोत. म्हणजे जेवढी बाही आपल्याला डिझाईनसाठी वापरायची आहे, म्हणजेच हे मधले जे माप राहिलेलं आहे त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा मध्य अशासाठी काढून घ्यायचा, कोणतीही डिझाईन तुम्ही बाहीवरती करा तर ती बरोबर दंडावर आली पाहिजे आणि दंडावर जर ती बाही बरोबर आली नाही तर ती डिझाईन बरोबर आली नाही तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे बाहीचा आणि मग डिझाईन करायला सुरुवात करायची आहे. तर सर्वात आधी इथं बघा आपल्याला चेन स्टिच टाकून घ्यायचे आहे. कोणतीही बाही असू द्या, सर्वात आधी आपल्या दंडाच्या साईडला 2 चेन स्टिच टाकून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. बघा अशा पद्धतीने मी इथे 2 चेन स्टिच टाकून घेत आहे आणि त्याच्यानंतर आपली आरी वर्कची जी बॉर्डर असते ती आपल्याला इथे तयार करून घ्यायची असते. तर इथे बघा शुगर बीड्सने आपण सर्वात आधी एक लाईन तयार करून घेणार आहोत. तर बघा 2 चेन स्टिचच्या लाईन टाकल्यानंतर ती चेन स्टिचची जागा आपल्याला सोडून द्यायची आहे आणि चेन स्टिचच्या शेजारी आपल्याला शुगर बीड्सची एक लाईन टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथं आपण 5 mm चे बीड्स वापरायचे आहेत आणि त्याची एक लाईन तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही 2 mm चे बीड्स जरी वापरले तरी चालतं. यानंतर इथे लॉक करून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला शुगर बीड्सची लाईन टाकून घ्यायची आहे. तर हे आपली नॉर्मल जी आरीवर्कच्या ब्लाऊजची बॉर्डर असते ती इथे आपली तयार झालेली आहे. म्हणजे कोणतंही आरीवर्क तुम्ही करायला घ्या, ही बॉर्डर टाकल्याशिवाय आपली आरीवर्क डिझाईन जी आहे ती सुंदर दिसत नाही. त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने मी सरळ उभ्या लाईनची डिझाईन इथं तयार करणार आहे. तर सव्वा सव्वा इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा मध्यापासून सुरुवात करायची आहे मार्किंग करायला, म्हणजे आपले मधली डिझाईन आहे ती बरोबर सरळ येईल. तर अशा पद्धतीने आधी मी मधून सुरुवात केलेली आहे बघा सव्वा सव्वा इंचावरती मार्किंग करायला आणि त्याच्यानंतर पूर्ण लाईन आपल्याला अशा पद्धतीने सरळ आखून घ्यायची आहेत बघा या पद्धतीने. तर बघा कोणतीही डिझाईन असू द्या मध्यभागी अगदी व्यवस्थित आली पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. बघा कोणतेही तुम्ही काम सुरू करा ते मध्यभागापासून सुरू करा, म्हणजे बरोबर मधली जी डिझाईन आहे ती अगदी व्यवस्थित येईल. त्यानंतर बघा मागील गळ्यासाठी जे आपण ब्ल्यू कलरचे कुंदन इथे वापरले होते खड्यांचे, तेच इथे वापरायचे आहेत आपल्याला. बघा अशा पद्धतीने आधी आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत बघा. त्याच्यानंतर बघा 3 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. इथे आपण 3 इंचावरती एक कुंदन बसवणार आहे. त्याच्यानंतर परत एकदा 3 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीने सरळ लाईन आखून घेतलेली आहेत. याच्यावरती सुद्धा आपल्याला हे जे कुंदन आहेत ते बसवायचे आहेत बघा. या पद्धतीने ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हे कुंदनचे जे खडे आहेत ते बसवून घ्यायचे आहेत आपल्याला या पद्धतीने बघा. तर बघा त्या ग्लूला एक झाकण जे आलेलं आहे त्या ग्लूच्या झाकणाने मी इथे हे कुंदन बघा अशा पद्धतीने बसवून घेत आहे. हे बघा या पद्धतीने अगदी कुंदन त्या झाकणाला व्यवस्थित चिटकत आहे, म्हणजे त्या झाकणाला थोडंसं टोक आहे ना, त्या टोकाला व्यवस्थित चिटकत आहे आणि बरोबर त्याच्यावरती आपल्याला ते ठेवायला येत आहे. तर या पद्धतीनेच बघा पूर्ण मी लाईन आधी आपण इथे तयार करून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने. आणि याच्यावरती सुद्धा आता आपल्याला हे कुंदन बसवून घ्यायचे आहे. तर बघा ज्यावेळेस आपण अशा पद्धतीची डिझाईन बनवतो त्यावेळेस हे ज्या बुट्ट्या आहेत त्या आधी आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे आपल्याला शुगर बीड्सची लाईन टाकायची आहे. तर बघा अशा पद्धतीचे इथे मी हे बीड्स घेतलेले आहेत. हे बीड्स मोती आकाराचे आहेत बघा. पुढच्या बाजूने थोडेसे बारीक आहेत आणि मागच्या साईडने थोडेसे जाड आहेत. अशा पद्धतीने बघा इथे मी तुम्हाला हे बुट्ट्या तयार करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने दोन आधी आपल्याला बीड्स लावून घ्यायचे आहेत बघा आणि त्याच्यानंतर पुढचे बीड्स लावायचे आहेत. तर बघा ज्यावेळेस आपण गळ्याचे डिझाईन तयार करायला घेतली होती त्यावेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं की प्रत्येक बीड्स लावल्यानंतर मी तिथे गाठण दिलेली होती. तर बघा याच्यामध्ये बीड्स ह्या बुट्ट्या तयार करून करून माझ्या एक लक्षात आलेलं आहे, म्हणजेच कोणतंही आपण काम करायला घ्या त्यामध्ये ते काम आपण जास्त केल्याच्या नंतर ते काम आपल्याला एकदम व्यवस्थित जमायला सुरुवात होते. अशा पद्धतीने झालेलं आहे बघा. तर बघा ह्या बुट्ट्या ज्या मी तयार करत आहे तर गळ्यावरती ज्यावेळेस मी केल्या त्यावेळेस प्रत्येक बीड्सला मी गाठण मारत होते. तर इथे बघा काय केलेलं आहे मी, तर बीड्समध्ये बीड्स ज्यावेळेस आपण इथं लावून घेतलेला आहे त्याच्यातून जो थ्रेड वर येतो तो मी परत त्या बीड्सवर अशा पद्धतीने गुंतवून घेतलेला आहे. म्हणजे गाठण मारण्याचं टेन्शनच ठेवलेलं नाही.
अशा पद्धतीने ह्या बुट्ट्या तयार केलेल्या आहेत. बीड्स बघा अशा पद्धतीने थ्रेडमधून बीड्स घालून घेतल्यानंतर परत आपल्याला ते थ्रेड धरायचं आहे आणि बीड्सवरती गुंतवायचं आहे. बघा या पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने जर बुट्टी टाकली तर फास्ट बुट्टी उरकत आहे. गाठण मारल्यानंतर जे आपल्याला दोरा थ्रेड खाली घ्यायला लागतो ते घ्यायला लागत नाही, व्यवस्थित अशी बुट्टी तयार होते आणि गाठणीचा जो दोरा दिसतो तो सुद्धा दिसत नाही, अगदी व्यवस्थित बुट्टी दिसत आहे. त्याचबरोबर प्रत्येक बीड्सच्या कडेने गोल्डन कलरचा थ्रेड वर आल्यासारखा दिसत आहे, तो अगदीच बुट्टी त्यामुळे शोभून दिसत आहे. तर तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने बुट्टी टाकू शकता. हे बघा या पद्धतीने तर पूर्ण बुट्ट्या आपल्या किती सुंदर अशा आलेल्या आहेत, तुम्ही त्या बघू शकता. अशा पद्धतीने बघा इथं बीड्सला परत थ्रेड फिरवून गुंतवून घेत आहे या पद्धतीने. तर इथे बघा आपल्या पूर्ण बुट्ट्या टाकून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला शुगर बीड्सच्या लाईन घ्यायच्या आहेत. पूर्ण बुट्ट्यांच्या कडेने शुगर बीड्सच्या लाईन आपल्याला टाकायच्या आहेत. तर यामध्ये जर तुम्हाला काही समजले नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा आणि ही डिझाईन कशी वाटली तेही तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला ही बाही डिझाईन आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण शुगर बीड्सची लाईन आपल्याला या बुट्ट्यांच्या कडेने तयार करून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीचा इथं बाही डिझाईन तयार झालेली आहे. त्याच्यानंतर बघा अर्धा अर्धा इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथे बाहीचं हँगिंग मी तयार करून घेत आहे. तर बघा या पद्धतीने 7 शुगर बीड्स घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीचं इथे मी हँगिंग तयार करून घेतलेलं आहे. तर याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला मी परतच्या व्हिडिओमध्ये दाखवेन कशा पद्धतीने मी पूर्ण हँगिंग तयार केलेलं आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, ही बाही डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर बघा स्लीव्हचा फायनल लुक अशा पद्धतीने आलेला आहे. तुम्हाला तो कसा वाटला तो मला कमेंट करून नक्कीच सांगा.